जबरदस्त ग्रुप आहे. आमच्या ग्रुपचं नाव आहे वन अँड ओनली कोरिओग्राफर आणि त्याच्यात आम्हीच आहोत.
सगळं.
मी, उमेश, फुलवा, मयूर आणि सुभाष.
फेवरेट भाऊ सांग.
अय्या ए हो.
केविन नाही का सुशांत? सांग आता.
आम्ही जर घरी असो आणि मी केस धुतले असेल तर भाऊच केस पुसतो. म्हणजे असं आहे, कळलं तुला? म्हणजे एक कुठली तरी इव्हेंट होती ज्याला खूप चांगले प्रॉप्स वगैरे वापरले होते आपण आणि त्याचा प्रोमो आला आणि त्याच्यात आपले डान्सर्स दिसले. मग बोलला, दीपा तू केलास ना? मला आधी बघून वाटलं काय यार किती चांगलं केलंय हे. म्हणलं जाऊ दे, दीपानी केलंय ना. मला आधी असं झालेलं. म्हणजे आता ऐकताना असं खूप मूर्खपणाचं वाटेल आणि तो मूर्खपणा मी केलाय, पण I am happy. तेव्हा पण मी सांगितलं नाहीये कोण माझा फेवरेट आहे. फेवरेट
पण तुमचे सगळे मी जर फोटो पाहिले ना सोशल मीडियावर.
हे काय, हे कोणी काढले ते प्रश्न? हे असं नाही करायचं यार. <laughs>